सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. आजचा विषय आषाढी एकादशी. आषाढी एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी पंढरपूर येथे विठुराया आणि माई रुक्मिणी मातेचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो वारकरी भाविक वारी करून येतात. अवघाची संसार सुखाचा करीन हे व्यापक ध्येय हृदयी बाळगून संतांनी मानवतावादी मूल्यांची रुजवणूक केली. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा यांसारख्या सर्व संतांनी एकादशीच्या वारीला मोठे स्थान दिले, महत्त्व दिले. त्यांच्या पालख्या आषाढ महिन्याच्या सुरुवातीला आपापल्या गावांमधून निघतात आणि एकादशीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचतात. भाविक देहभान विसरून नाचत गात, भगव्या पताका फडकवत, नामाचा जयघोष करत वारी करतात. आषाढी एकादशीच्या मागे भक्त पुंडलिकाची एक सुंदर कथा सांगितली जाते. एकदा एकदा भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत असताना त्यांच्याकडे विठोबा आले. पण भक्त पुंडलिकाने आई वडिलांची सेवा यामध्ये खंड पडू नये यासाठी प्रत्यक्ष परमेश्वराला थांबायला सांगितले. देवाने त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विटेवर उभे राहत त्याला दर्शन दिले आणि म्हणूनच विठुराया नेहमी विटेवर उभा असलेला आपल्याला दिसतो. आषाढी एकादशीला लाखो भाविक टाळ मृदुंग वाजवीत, नामाचा जयघोष करत जय जय रामकृष्ण हरी म्हणत विठुरायाला भेटण्यासाठी आतुर होतात. कधी एकदा मी माझ्या पांडुरंगाला डोळे भरून पाहीन असे त्यांना होते. आणि जेव्हा याच देही याच डोळा विठुरायाचं दर्शन होतं तेव्हा ते मनस्वी आनंदी होते. आषाढी एकादशी आपल्याला भक्ती, सेवा, संयम, समर्पण आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देते. वारीत वारीत भाग घेणारे वारकरी जात, धर्म, पंथ न पाहता एकत्र येतात. खरंच ही एक सामाजिक एकात्मतेची शिकवणच होय. आपल्या भारतीय संस्कृतीमधून, सणांमधून, उत्सवांमधून आपल्याला नैतिक मूल्याचं शिक्षण दिलं जातं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने सावित्री शक्तिपीठातर्फे सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी.